नमस्कार, सकाळमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आलेली आहे पुण्यामधल्या मंडईमध्ये आणि मंडईमध्ये इथे अगदी काही अंतरावरती टिळक चौक आहे. टिळक चौकातून, ऐतिहासिक टिळक चौकातून आता मानाचे ganpati जे आहेत ते लक्ष्मी रस्त्याकडे मार्गस्थ व्हायला लागलेले आहेत आणि आता मानाचा पाचवा ganpati जो आहे, kesariwada ganpati आहे, मंडळ आहे, ते आता टिळक चौकाकडे आपलं प्रयाण करत आहे. तुम्ही जर माझ्या मागे बघत असाल तर मानाचा पाचवा ganpati केसरीवाडा मंडळ जे आहे ते आता टिळक चौकाकडे हळूहळू प्रस्थान करायला लागलेलं आहे. कार्यकर्त्यांची लगबग जी आहे ती तुम्ही आता इथे बघू शकता. आत्ताच्या घडीला मानाचा पाचवा ganpati केसरीवाडा गणपतीची ही जो रथ आहे, मिरवणूक रथ आहे, विसर्जन रथ आहे, तो आत्ता तुम्ही या ठिकाणी बघताय. विठ्ठलाची एक सुंदर मूर्ती इथे तयार केलेली आहे. सावळा विठ्ठल आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि विठू माऊलीवरती कोण प्रेम करत नाही. आपण सगळेच जण विठू माऊलीचे भक्त आहोत आणि त्याच्या पुढे लाडका गणेश जो आहे, लाडका ganpati बाप्पा जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. आत्ता तुम्ही बघताय पुण्यामधल्या पाचव्या मानाच्या गणपतीची ही मिरवणूक. त्याच्या बाजूला संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज हे दोघं जण दिसतायत. देहू नगरीचे पुण्याजवळचे संत तुकाराम आणि त्याच्या बाजूला असलेल्या आळंदीचे संत ज्ञानेश्वर महाराज या दोघांच्याही मूर्ती या विसर्जन रथावरती आता बघायला मिळत आहेत. कार्यकर्त्यांचा एकूण प्रचंड उत्साह जो आहे तो दिसतोय. ट्रॅक्टर आहे आणि सजावट केलेला रथ आता हळूहळू टिळक चौकात येणार आहे. तिथून समाधान अर्थात बेलबाग चौकात आणि त्यानंतर लक्ष्मी रस्त्यावरनं मार्गस्थ होईल. यापूर्वीची सुद्धा अपडेट देणं तुम्हाला तितकंच महत्त्वाचं आहे. यापूर्वी मानाचा पहिला कसबा ganpati, त्यानंतर मानाचा दुसरा तांबडी जोगेश्वरी, मानाचा तिसरा ganpati जो आहे गुरुजी तालीम आणि त्यानंतर मानाचा चौथा तुळशीबाग, हे सर्व मंडळं जी आहेत ती टिळक चौकातनं आता मार्गस्थ झालेली आहेत. पहिली तीन मंडळं मार्गस्थ झाली आहेत, चौथं आता टिळक चौकामध्ये आहे आणि मानाचा नारळ घेऊन आता हे जे ganpati आहेत हे मार्गस्थ होणार आहेत. पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवामधला एक महत्त्वाचा क्षण असतो विसर्जन मिरवणुका. फक्त पुणेकरच नाही तर पुण्याबाहेरचे सुद्धा अनेक जे भक्त आहेत ते खरं तर या मिरवणुकांमध्ये सहभागी होण्यासाठी येतात. जशा सकाळच्या मिरवणुका ह्या एक वेगळ्या प्रकारच्या इंटरेस्टिंग असतात, तशा संध्याकाळच्या मिरवणुकांचं सुद्धा रोषणाई जी असते ती मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळते आणि त्याचं सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं आकर्षण पुणेकरांना दिसते. तुम्ही बघताय की ढोल ताशा ज्यांना वाजवायचा आहे, ढोल ताशा वादक जे आहेत ते आता हळूहळू विसर्जन मिरवणुकांकडे जायला लागलेले आहेत आणि त्या पद्धतीचा उत्साह जो आहे तो आत्ताच्या घडीला पुणेकरांमध्ये दिसतोय. तुम्ही जर बघितलं तर अनेक जण कॅमेरामध्ये हे रूप साठवून घेण्यासाठीचा प्रयत्न करताना आपल्याला दिसून येतील. पुण्यामधल्या मिरवणुका ज्या आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि आता पुढचे जवळपास बारा पंधरा तास जो आहे तो असा गणरायाचा उत्सव आणि हा निरोपाचा समारंभ जो आहे, निरोपाचा जो उत्साह आहे तो पुणेकरांमध्ये आपल्याला बघ बघायला मिळणार आहे. अबाल वृद्ध तरुण सर्वजण या मिरवणुकांमध्ये सहभागी होतात, ढोल खणाणतात, ताशाची तरी असते, त्याच्यावरती पुणेकर थिरकत असतात. रात्रीच्या वेळी काही रस्त्यांवरती डीजे असतो, तिथे तरुणाईंचा एक डान्स बघायला मिळतो. एक वेगळ्या प्रकारचं पुणे खरं तर माग या दहा दिवसामध्ये आपण अनुभवतो. I T वाला पुणे प्रसिद्ध आहे, इतर अनेक वेगवेगळ्या कारणासाठी पुणे शहर प्रसिद्ध आहे, पण गणेशोत्सवासाठी अनेक वर्षांपासून पुणे प्रसिद्ध आहे. आणि याच गणेशोत्सवातला आजचा भाग माझ्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष रोहित टिळक आहेत, आपण त्यांना विचारूया. विसर्जन मिरवणूक आहे, कसं कशा पद्धतीचं नियोजन आहे, काय भावना आहे?
निश्चितपणे उत्साहात यंदाच्या वर्षीसुद्धा गणेशोत्सव हा पार पडला पूर्ण, म्हणजे पुणे शहरात तर फार मोठ्या प्रमाणात लोकं यंदाच्या वर्षी आली. नेहमीप्रमाणेच ढोल ताशा पथक हे आकर्षण राहील आणि यावेळेला आम्ही विठ्ठलाचं जे नवीन देखावा केला आहे, शिवमुद्रा पथक जे आमच्याबरोबर गेले अनेक वर्षे आहे, त्यांनी थीम बेस यावेळेला ताल बसवलेत आणि म्हणजे ते एक मी बघितलं नाही अजून, तर ते एक आकर्षण लोकांकरता राहील आणि ते देखावा त्याच्याबरोबर जाईल म्हणून तशा प्रकारचं आम्ही केलेलं आहे. आणि श्रीराम पथक हे पहिल्यापासून आमच्याबरोबर राहिले ते आणि एक आवर्तन म्हणून तिसरं नवीन पथक आहे, कारण एक पथक दरवेळेला मी वेगळं देतो की लक्ष्मी रोडची ज्यांना संधीच मिळत नाही तेव्हा किंवा मानाच्या ganpati वाजवताच येत नाहीत अशा याला संधी देतो, म्हणजे कारण एवढा उत्साह तरुण तरुणीचा आहे त्या ह्याच्यात, तर ते पथक सुद्धा जिवंत राहतं आणि मुलांचाही उत्साह राहतो. तर यावेळेला पिंपरी चिंचवडचं आवर्तन म्हणून आम्ही त्यांना संधी दिलेली आहे.
काय मागितलं यंदा गणरायाकडे?
वर मी स्वतःला तर मागत नाही कधी, पण कुठलंही संकट येऊ नये देशावर आणि खूप चांगल्या प्रकारचं काम हे होत राहो सगळ्यांच्या हस्ते आणि सामाजिक कार्य वर्षभर जे गणेशोत्सव करतं तसंच ते कार्य एकमेकांना बरोबर घेऊन मदत करून हे पुढे त्यांनी न्यावं, कारण हाच खरा गणेशोत्सवचा मागे भूमिकाही होती की इमोशनल बॉन्ड एक निर्माण झाला की तुम्ही एकमेकांना मदत करता आणि वाढता, म्हणून आपण आज एकशे चाळीस कोटींपेक्षा जास्त लोक असून सुद्धाही आपण सगळेजण एकत्र होत, कारण ती एक आपल्यात ती इमोशन्स आणि बॉन्डिंग आहे सगळ्यांमध्ये.
उद्देश आहे खरं तर.
त्याच्यामुळे फक्त भारतात नाही परदेशात सुद्धा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा व्हायला लागला आहे. त्यामुळे हे एक खूप चांगलं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि हाच उत्साह पुढे चालू राहील असं या निमित्ताने वाटतं.
निश्चितच गणेशोत्सवाची ही एक भूमिका होती, पण आता तुमचीही एक भूमिका असणार आहे. विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत, काय नेमकं रोहित पवारांचा विचार, माफ करा रोहित टिळकांचा विचार आहे आणि काय नेमकं ते गणरायाकडे त्या दृष्टीने काही मागितलंय का?
नाही, त्या दृष्टीने काही मागितलेलं नाही आहे, कारण मी अजून इलेक्शनच्या बाबत काय करायचं हे मी काय अजून ठरवलं नाही आहे आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा मी बोलेन त्याच्यावर.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात. तर हे होते रोहित टिळक आणि त्यांनी सांगितलंय की यंदाच्या विसर्जन मिरवणुकांमध्ये काय नेमका त्यांचा प्लॅन असणार आहे. पुण्याहून नेहा सराफ, सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.